श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, रस्ता चुकणे हे चुकीचे नसते, पण रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्यावर चालत राहणे हे चुकीचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर जाणवत असेल की तुमचा रस्ता चुकत आहे किंवा कोणी तुमच्या जवळची, प्रेमाची, काळजीच्या व्यक्तीने जर तुम्हाला सांगितले की तुम्ही चुकीच्या रस्त्याने चालत आहात, तर वेळीच तुमचा रस्ता, तुमचा मार्ग हा बदला, नाहीतर पुढे जाऊन हाती फक्त पश्चातापाशिवाय काहीच उरणार नाही. बाळांनो, पश्चाताप ही अशी भावना आहे जी जिवंतपणी देखील मरण यातना देत असते. पश्चातापाने ग्रस्त झालेला माणूस जिवंतपणी देखील मृत समान असतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा पश्चाताप होईल असे कधीच वागू नका. बाळा, समोरची व्यक्ती कितीही चालाक असू दे, हुशार असू दे, त्याची ही चालाकी, त्याची हुशारी ही त्या व्यक्तीला खूप भारी पडणार आहे. तुझ्या भोळेपणाचा गैरफायदा घेणाऱ्यांना त्यांच्या हुशारीची शिक्षा ही तर मिळणारच आहे. जो आमच्या साध्या भोळ्या भक्तांना फसवतो त्यांची गाठ ही आमच्याशी असते हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे वाईट करणारे, तुमचे वाईट चिंतणारे खूप जण आहेत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या या आईचा हात नेहमी तुमच्या डोक्यावर आहे. मग कोणी कितीही तुमचे वाईट करण्याचा, तुमचे वाईट चिंतण्याचा प्रयत्न करू दे, त्यामध्ये ते कधीच यशस्वी होणार नाहीत. उलट त्यांनी जे षडयंत्र तुमच्यासाठी रचलेले आहे त्याच षडयंत्रात ते स्वतःच, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बाळांनो, जेव्हा तुमच्यात विश्वास आणि धैर्य असते तेव्हा कोणतेही संकट तुम्हाला अडवत नाही. तुमचा विश्वास आणि प्रेम हेच तुमच्या संरक्षणाचे गुपित आहे. तेव्हा हिंमत बाळगा, घाबरू नका. जेव्हा तुम्ही घाबरता तेव्हा तुम्ही अपयशाच्या जवळ जात असता हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही आमची बाळं आहात, मग असे तुम्ही कसे काय घाबरता? बाळा, हे जग तुम्हाला भीती दाखवण्यासाठी, तुम्हाला घाबरवण्यासाठीच बसलेले आहे. तुम्ही जितके घाबराल तेवढी जास्त भीती तुम्हाला दाखवली जाते. म्हणून स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. आणि तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना, मग घाबरू नका, कारण तुमचा हाच विश्वास तुम्हाला तुमचे प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक संकटातून तुम्हाला बाहेर काढणार. तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमचे आजचे काम हे आजच पूर्ण करा. ही सवय तुम्ही लावून घ्या. आज जर तुम्ही तुमचे आजचे काम उद्यावर ढकलाल तर हीच गोष्ट तुमची कायमची सवय बनून जात असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सवयी लावताना नेहमी स्वतःला चांगलीच सवय लावून घ्या. चांगली सवय ही लागताना खूप वेळाने लागत असते, पण ती कायमस्वरूपी असते. आणि वाईट सवय ही लगेचच लागते आणि तुमचे नुकसानच करत असते. त्यामुळे लावतानाच नेहमी चांगल्या सवयी लावा. चांगल्या सवयींमुळे तुमचे नेहमी भले होत असते. बाळांनो, तुमच्या एकट्याच्याच आयुष्यात वाईट परिस्थिती, संकटे ही येत नसतात. वाईट वेळ ही सर्वांवर कमी जास्त प्रमाणात येत असते. पण या वाईट वेळेत कोणत्या गोष्टींचा विचार करायचा आणि कोणत्या गोष्टींचा विचार करायचा नाही हे ज्याला कळते तो सुखदुःखाचा मेळ व्यवस्थित साधत असतो.
बाळांनो, कोणावरही ओझे बनून राहू नका. स्वतःचा भार स्वतः उचला. जितके दुसऱ्यांवर तुम्ही अवलंबून राहता तेवढे दुसऱ्यांच्या मर्जीने तुम्हाला जीवन जगावे लागत असते. सध्याला छोटे का होईना काम करायला चालू करा. नुसता निवांत मोकळे बसू नका, कारण काहीही न करता नुसते जर तुम्ही फक्त फिरत राहाल, निवांत गप्पा मारत राहाल तर तुम्हाला रिकामटेकडे असे लोक समजतील. तुम्हाला कोणीही किंमत देणार नाही, महत्त्व देणार नाही. बाळांनो, तुम्हाला जर तुमचे महत्त्व वाढवायचे असेल, लोकांनी जर तुमचा आदर करावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर नुसता बसून राहू नका. काम करा, मेहनत करा, छोटे का होईना काम करायला चालू करा. जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही तोपर्यंत तुम्ही यशस्वी होणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही तुमचे एक चांगले मोठे असे नाव कमवणार नाही, तुम्ही यशस्वी होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला तुम्हाला हवे आहे तशी मानसन्मानाचे जीवन जगता येणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे उठा, मेहनत करा, कष्ट करा. तुमच्या प्रयत्नाला साथ देण्यासाठी, तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत. जो संयम ठेवायला शिकतो, धीर धरायला शिकतो, त्यांना त्यांच्या आयुष्यात हव्या असणाऱ्या गोष्टी ह्या कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आम्ही देतच असतो. बाळांनो, तुमचे भले कोणत्या गोष्टीत आहे हे जाणून घ्या. तुमच्यासाठी काय योग्य आहे आणि काय योग्य नाही हे समजून घ्या. ही गोष्ट ज्याला समजते त्याला त्याच्या आयुष्यात कधीच तो दुःखी होत नाही. बाळा, तुलाही तुझे भले कशात आहे हे चांगले समजलेले आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न देखील करत आहात हे आम्ही पाहत आहोत. जिथे प्रामाणिक मेहनत असते, कष्ट असते, तिथे यश हे नक्कीच मिळत असते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू जे काम हाती घेतलेले आहेस त्या कामात तुला यश हे नक्कीच मिळणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस, सगळे चांगले होणार.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.